नवरदेव, अय नवरदेव, आ समोर बघ. ओ बाबा, सागी व्हायला दिसला पाहिजे ना एकदम. नवरदेव आमचा बघ कसा काम आहे. कलिन तो तिलात. <laughs> चला जाऊ दे वरात, जाऊ दे लवकर या. चला लवकर लवकर, नवरी मुलगी आता बोला कॅन्सल करेल. अवसाडलाय ना, अर्धा अवसाडलाय.
मुरडं विनायकमहं.
बारीक पोर आमची झाली. खरं खेळ मांडवलाय, कला बसवले, केलाला बसवले. ठीक आहे, खेळा तुम्ही, मी येतो तिकडे बाब्यांची लगीन लावून. हा सो मित्रांनो, चला आता आपल्याला जायचे बाब्याकडं. आपण आव्याकडं पण ब्लॉग बनवलेला. बाब्याचा फोन आला होता का बाबा तुळशीचा विवाह आहे, तू ये बोलतो. सो आता आपण जाऊ डायरेक्ट बाब्याकडं, म्हणजे बाब्याकडं म्हणजे माझ्या जानूकडं. जानूचा आज तिकडं तुळशी विवाह करीत घातलाय जानूच्या इकडे. सो आता भेटू आपण बाब्याकडे. तर बाब्या सांगितलं आता तुळशीच्या लग्नाला भरपूर पब्लिक जमा झाले. वरिष्ठ माणसा पाहिजे ना आपल्याला. ए कमी कर आवाज, आवाज कमी कर रे. ही माझी जानू, जानून तर नवरा घेतलाय खांद्यावर. भाभी, ही माझी जानू ना, जानूनी तर नवरा घेतलाय खांद्यावर. उद्या उद्या बनवायचे, शूट करायचे. पब्लिक वाला झाले. लगीन लावणार कोण रे? अंता तू लावणार आहे का? अंता भटजी, भटजी पाठ करतो काय? हा चलो, आर तू नाचाल जा ना जाग्यावर परदा. चला नवऱ्याची वरात निघली आता. एक फेरी मारूया ना गावातल्या. नाचाची जेवढी आहे ना तेवढी व्हिडिओ झालेले. आता इथला रिटर्न फिरला तरी चालेल. नवरा पण अवसाडलाय. चल चल ना, चला. लगीन लावणार पळणार आहे, कारण तर लगीन लावणार कामाला जायचे. हे चला पटापट.
मग अर्धंगी आहे ना, इथूनच असं रिटर्न फिरवा ना. मग गेला म्हणजे का गावात नवरा फिरला पाहिजे असा थोडा आहे. ए भटजी जाऊ नको घरी आहे का, इथंच थांब, आलो लगेच. सगळ्याकडूनचा ब्लॉग झाला होता, आव्या यांच्याचा झाला होता, आव्या यांच्या घरचा. आमच्या पण घरचा तर काय रेग्युलर चालूच असतं. आव्या यांचा राहिला होता, तर तुळशीचा लगीन आलाय, तर बोलू चला फटदिशी करून घ्याव एकदम.
बाकी आहे अजून.
आणि प्लस आमचा सॅगी भाऊनी तीर मारलाय मोठा. 24 ला आहे का कितीला आहे? 23 ला, 23-24 ला आहे. आधीच ऑर्डर द्या का, नाही येणार नाही ना. जर आलो तरी साऊंड बिऊंड साफ करून टाकीन. दिसतो का क्लिअर? सॅगी भाईला दिसला पाहिजे ना एकदम. नवरदेव आमचा बघ कसा काम आहे. बोलतो कॉलिन तो तिलात. चला आपल्याला बँजोची कमी होती, बँजोवाला पण आलेले. चलो ए आजा तुझा बंद कर द्या, बँजोवाला आलं. थांब ना, मला जाऊ दे. खाली बघ रे, खाली बघ गजे. हाय. चला जाऊ दे वरात, जाऊ दे लवकर या. ए बँजो आले कुठे, डीजे वाला बंद कर. चला मीच मागे राहतो. अरे तू चल ना. रियान पराग. चलो तो चालू आहे काम. चल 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 चला. ओ भाऊजा चल. अरे मशेरी कमी लाव जरा, बसल्या जागी फीट मशीन लावले. आणि त्याला चल, आणि त्याला चल. चला लवकर लवकर, नवरी मुलगी आता बोलायला कॅन्सल करेल. अवसाडलाय ना, अर्धा अवसाडलाय असतो बघ किती. हा
कोण आहे यो? यो कोण आहे बाबू?
चलो.
पैसे द्यायला लागतील का? जागेवर बँजोवाला आणलं, पैसे द्यायला लागतील. चला मुहूर्त निघायच्या आधी आपण लगीन लावून घ्या, नाही तर मुहूर्त वाजंत्री घंटा बोलल्यावर जाम वाजवायचा का? 5 मिलियन नाही झालं रे, 5 लाख झालं. 5 मिलियन मध्ये किती? 50 लाख, 50 लाख व्हायला अजून आपल्याला दुनिया परले होतील होतील. चल एक डेमो घ्या, एक झलक, लवकर लवकर लवकर, एक झलक. सुरुवात. या सागर, लग्नाला फिक्स करायचा का? हा बस. लग्नाचा मुहूर्त निघून चाललाय, लवकरात लवकर करून घे. करा नवरा पलायला लागला काय?
पाणी घे, पाणी पाणी.
करवली अख्खा डांग झाला तरी दिसली नव्हती बाई. हा काय प्रकार? काय दिवाळीचा आहे काय?
सगळा दिवाळीच आहे या.
चालो जोरात. बस.
आता थोड्याच वेळात तुळशी विवाह संपन्न होणार आहे, तरी सर्व ग्रामस्थांना विनंती असेल की त्यांनी मंडपामध्ये येण्याची कृपा करायची आहे. शुभ मुहूर्त वेळ ही निघून चाललेली आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती असेल की त्यांनी मंडपामध्ये येण्याची कृपा करायची आहे.
चला नवरदेव जमला आपला. चला अंतरपाट आला.
चला.
या धर ना, तो झोपाल, त्याला झोपाले नवऱ्याला.
दोना क्वेश्चन नवरदेव फिक्स राहील.
काय बोलतो तुझा कधी आटपतो?
तर थोड्याच वेळात आता लग्नाचा कार्यक्रम चालू होईल. भटजी आपण बाहेरच्या मागवलाय आणि नवरा फिट आवसाडलाय. नवरा दाखवतो तुम्हाला किती आवसाडला तो. करा अंतर पडलाय, पारका आणला तो. नवरदेव, अय नवरदेव, आ समोर बघ. ओ बाबा, झोपल तो.
शुभ मंगल सावधान स्वस्ती श्री गणनायक गजमुख मोरेश्वर सिद्धिदौ बल्लाळो मुरळं विनायक महौ चिंतामणी स्तेवरौ लेण्या द्रो गिरिजात्मजौ सुवरधौ ग्रामो राम जण संस्थितौ गणपती
Welcome to the world of Proton.
कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
तू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे
तिकडे तुळशीचा लगीन चालू आहे ना. यो काय बोलतो, ज्यांची खरोखर व्हायचे बोलतो त्यांची घे शूटिंग बोलतो. करायचे आहे का? लवकर घ्या. याचा एक करायचे, याचा पण करायचे.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान. याचा जमलाय वाटतंय जरा, असा वाटतंय जमलाय.
लाभो संपदा बहु तुम्हा
यो करून बसला, याला टाइम आहे. अरे यो कोण मध्ये झाला? याचा झालाय का?
लाभो तही सद्गुण कीर्ती करा उज्ज्वल गार्हस्थ्रम हा तुम्हा वधूवरा.
याचा झालाय.
आली लाल झाले मुलीचे कवन कतील सारे दुःख त्या माऊलीचे. चरण चरण बंधू वंदुनी दूर जाय, फिरुनी फिरुनी माये मातली माय मागे समूर्त सावधान. 9 महिने उदरी वाढविली तरी हीच कन्या दुसऱ्याची झाली. फिरुनी फिरुनी माहे वंदुनी दूर जाई शुभमूर्त सावधान. तदैव लग्नं सुदिनंत देव तारा बलं दैव बलंत देव विद्या बलं दैव बलंत देव लक्ष्मी पते ते मन शांती स्मृती समूर्त सावधान. आपापल्या इष्टदेवतेचे कुलदेवतेचे चिंतन समूर्त सावधान. अति समीप समूर्त सावधान. कुर्यात सदा मंगलम सुमूर्त सावधान. कुर्यात सदा मंगलम सुमूर्त सावधान. जय घंटा समूर्त सावधान. हॅलो, सर्व पाहुण्यांना तसेच ग्रामस्थांना विनंती आहे की कोणीही जेवण केल्याशिवाय जायचं नाहीये. सर्व पात्र वाढून तयार आहेत.
जेवायला ये, जेवायला आहे का?
सर्व ग्रामस्थांना तसेच पाहुण्यांना विनंती असेल की कोणीही जेवण केल्याशिवाय जायचं नाही. घरमालकाकडून कळकळीची विनंती आहे की कोणीही जेवण केल्याशिवाय जायचं नाही.
मी तर आला होता जेवायला. आहे का जेवायला? काही नाही जायला. हे लोक नुसताच बोलतो, नुसत्या जिबल्या ताटाला लावले. जेवायला का नाही? काय गाणी आहे ते घे. अख्खा लगीन झाल्यावर दौलारीन बाई आली आपली, पण असू दे चला. एक गाणी, एक गाणी हो, एक नंबर, एक नंबर लगीन लावला, एक नंबर.
पायी पायी वाट पंढरीला तुला चाले पायी पायी वाट पंढरीला जाई, तुला चाले पायी पायी वाट पंढरीला जाई.
चला धन्यवाद. अशा दौलारीन आपल्याला कधी भेटत नाही, पण भेटले. अरे अरे घाबरवतो.
कुठे चालला नवरदेव? जय श्रीराम. सो चला मित्रांनो, आपण तुळशी विवाह करून आलेले, मस्तपैकी एकदम भारी झाला. अंता भारी बोलला, लग्न एकदम भारी लावलेले त्यांनी. पोरांचा पण आयत्या टायमावर बँजो पण झाला, एकदम मजा आली, एन्जॉय आली, मनात आली. तुम्हाला आली असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि ऑर्डर द्यायची असेल तर अंताला ऑर्डर द्या. <laughs> भारी लगीन लावला त्यांनी, मस्त आवडला आपल्याला. सो इथेच ब्लॉगचा एंड करतो. पुढच्या वर्षी म्हणजे आता मी कसा जरा याच्यातून आलो होतो, त्याने आयत्या टायमावर सांगितला म्हणून कार्यक्रम व्यवस्थित नाही झाला, तसा झाला, पण पुढच्या वर्षी जरा एकदम भारी करू आपण. सो आता चॅनेल तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा आणि व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. सो बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.